श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा विवाहासंबंधित असेल किंवा एखादं जर लहान बाळ असेल आणि त्याला जर सतत नजरबाधा होत असेल तर कोणत्या ना कोणत्या कारणाची चिंता ही आपल्या आईवडिलांना लागून राहिलेलीच असते. आणि मग ही चिंता दूर करण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय 13 फेब्रुवारी 2024 रोजी करायचा आहे, कारण या दिवशी येत आहे माघी गणेश जयंती आणि वार येत आहे मंगळवार. माघी गणेश जयंती गणपती बाप्पांना समर्पित असून मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी जर काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या मुलांवरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या मुलांना लाभणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या माघी गणेश जयंतीला आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये एक वस्तू देखील टाकायची आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर या दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या मुलांवरची सर्व संकटं दूर होणार आहेत. मग ती विवाहासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, अभ्यासासंबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, त्यांना सतत टेन्शन येत असेल, नजरबाधा होत असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असतील तर ते सर्व विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि यासाठीच या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर ही एक वस्तू मी सांगणार आहे तर ती टाकायची आहे. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बुद्धीची ज्ञानाची देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, गणांचा अधिपती, 14 विद्या 64 कलांचा स्वामी असलेल्या गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण स्थान आहे. तर अशा या आपल्या गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मात सर्वात प्रथम पूजले जाणारे देवता म्हणून मान दिला जातो. आपल्या हिंदू पंचांगानुसार बुद्धीचे देवता असलेल्या या श्री गणेशाची दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला जयंती साजरी करण्यात येते. माघ विनायकी चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावानं ही तिथी ओळखली जाते. तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते, व्रत केलं जातं. असं केल्यानं व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं आणि त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. या विघ्नहर्त्याच्या कृपेने त्याच्यावरची सर्व विघ्न संकट दूर होतात.
तर आता आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत, आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो कसा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर या दिव्यामध्ये आईनं काय टाकायचं आहे, तर हे आता आपण जाणून घेऊया. तर या माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी आईनं आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पाटावरती किंवा एखाद्या चौरंगावरती जर गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल तर त्या ठिकाणी पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची जर धातूची मूर्ती असेल तर तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक अवश्य करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही मधाने करू शकता, पाण्याने करू शकता किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून मगच आपल्याला गणपती बाप्पांची चौरंगावरती स्थापना करायची आहे किंवा देवघरामध्ये करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती स्थापना करत असाल तर चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या गणपती बाप्पांची आणि माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच 21 दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे, मोदकाचं नैवेद्य अर्पण करायचं आहे, लाडू अर्पण करायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला देखील लाल रंगाची फुलं तसेच धूपदीप दाखवायचं आहे, फळं अर्पण करायचे आहेत आणि विधिवत आपल्याला या देवांची पूजा करायची आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या मनामध्ये या गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी यासाठी हा उपाय आईनं करायचा आहे. त्याचबरोबर सकाळी घरातील फरशी पुसत असताना या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्या घरातील फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर आता आपण मी सांगितल्याप्रमाणे देवघरातील देवांची, गणपती बाप्पांची आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे, आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, माता लक्ष्मीची आपल्याला नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा एखादा जर मंत्र येत असेल तर तो म्हणायचा आहे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा जप केला तरी देखील चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. आणि हे सर्व करत झाल्यानंतर अगदी मनापासून मनोभावे गणपती बाप्पांना, माता लक्ष्मीला आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला या गणपती बाप्पांजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कालाव्याची वात घालायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आता माता लक्ष्मीची व गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आईनं कणकेचे 5 दिवे करायचे आहेत. आता ही कणिक मळत असताना ही गव्हाची कणिक घ्यायची आहे. ही कणिक मळत असताना यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडं मोहरीचं तेल असेल तर ते मोहरीचं तेल यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि ही कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना आपल्याला गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे. मी ही जी सेवा करत आहे तर मी माझ्या मुलांवरची सर्व विघ्न दूर होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी करत आहे. तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे. जे काही तुमच्या मनामध्ये असेल मुलांच्या बाबतीतल्या समस्या तर त्या सर्व या कणिक मळताना बोलायचं आहे आणि अगदी मनापासून आणि मनोभावे जर तुम्ही ही सेवा केली, हा उपाय केला तर तुम्हाला याचा निश्चित फायदा होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर ही कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला या कणकेचे 5 दिवे करायचे आहेत. 5 दिवे झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कलावेची वात लावायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं जर तेल नसेल तर तुम्ही देशी गाईचं तेल घालायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. चिमूटभर आपल्याला पिवळ्या रंगाची मोहरी असते तर ती टाकायची आहे. 2 लवंगा टाकायच्या आहेत, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. हे प्रज्वलित केलेले जे दिवे आहेत तर ते दिवे घेऊन आईनं गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपती नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि हे जे दिवे आहेत तर हे दिवे घेऊन एका ताटामध्ये हे सर्व दिवे ठेवायचे आहेत आणि या दिव्याने आपल्या गणपती बाप्पांना आपल्याला ओवाळायचं आहे. हे जे दिवे आहेत तर ते दिवे आईनं अभिमंत्रित करायचे आहेत, जेणेकरून आपल्या मुलांवरची या विघ्नहर्त्याच्या कृपेने सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होईल. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे, मनापासून आणि श्रद्धेने प्रार्थना करायची आहे की ही मी जी सेवा करत आहे तर ही सेवा माझ्या मुलांवरची सर्व विघ्न संकट अडथळे दूर करण्यासाठी करत आहे, तर माझी ही सेवा पूर्णत्वास जाऊ द्या, माझ्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होऊ द्या, माझ्या मुलाच्या विवाहामध्ये जे अडथळे येत असतील किंवा शिक्षणामध्ये येत असतील, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये येत असतील तर ते सर्व अडथळे बाधा असतील तर ते दूर होऊ दे. जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर ते सर्व आपण हे जे ताट आहे तर ते आपल्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे, मनापासून हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर एक मुलगा असेल किंवा 2 मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी आपल्याला हे 5-5 दिवे वेगवेगळे करायचे आहेत. अशाच प्रकारे ही प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे, गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि मनोभावे आपल्या प्रत्येक मुलासाठी आपण जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती या ठिकाणी बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्या मुलाला एखाद्या पाटावरती किंवा एखाद्या स्टूलवरती, खुर्चीवरती आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर या 5 दिव्याने आपल्या मुलाला ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांना ओवाळलं तर त्याचप्रमाणे आपल्याला मुलाला देखील या दिव्याने ओवाळायचं आहे. ओवाळत असताना बोलायचं आहे की माझ्या मुलावरची इडापिडा टळू दे, माझ्या मुलांवरची संकटं टळू दे आणि माझ्या मुलाची भरभराट होऊ दे, प्रगती होऊ दे, त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होऊ दे, विवाहात येणारे अडथळे असतील तर ते दूर होऊ दे, त्याच्यावरच्या सर्व बाधा दूर होऊ दे. हे सर्व आपल्या मनामध्ये बोलत राहायचं आहे. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तसेच तुम्ही हा उपाय करत असताना तुम्ही सकाळी केला देवपूजा झाल्यानंतर तरी ते चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला केला तरी देखील चालेल, परंतु शक्यतो हा उपाय करत असताना आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्याच वेळेला हा उपाय करायचा आहे.
त्यावेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला याचा अधिकाधिक फायदा होईल, कारण त्यावेळेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते. त्यामुळं आपण यावेळेला जर हा उपाय केला तर माता लक्ष्मीचा देखील कृपाआशीर्वाद आपल्या मुलांवर राहणार आहे, गणपती बाप्पांची आपल्या मुलांवर कृपा होणार आहे. तर त्यानंतर आता हे जे दिवे आहेत तर ते ओवाळून झाल्यानंतर ते आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. हे जे दिवे आहेत तर हे दिवे आपल्या मुलांवरची सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी आपल्याला हे ओवाळलेले आहेत. मग आता हे जे दिवे आहेत तर त्याची आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. मग तुमच्या जवळपास जर एखादी नदी असेल किंवा इतर वाहत्या पाण्याचा ठिकाण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे दिवे सोडून द्यायचे आहेत. जरी तुम्हाला संध्याकाळी जरी जमलं नाही तरी तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी हे वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. हे दिवे आपल्याला फुंकून विझवायचे नाही, तर हे दिवे तसेच प्रज्वलित ठेवायचे आहेत. आपोआप विझले तरी देखील चालतील. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जर सोडणं जर शक्य झालं नाही तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी मातीमध्ये पुरून टाकले तरी देखील चालतील. आणि हे जरी तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या गोमातेला हे खाऊ घातलं तरी चालेल, परंतु याची आपल्याला विल्हेवाट अवश्य लावायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हा उपाय या माघी गणेश जयंतीच्या दिवशी अवश्य करायचे आहे. आता तुमच्या घरात जर 2 मुलं असतील तर तुम्ही हे अशा प्रकारचे 10 दिवे करायचे आहेत, 3 मुलं असतील तर 15 दिवे करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ असेल, 6 महिन्याचं बाळ असेल किंवा 6 महिन्याच्या पुढील बाळ असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही असा उपाय करू शकता, कारण लहान मुलाला सतत नजर बाधा होत असते आणि त्यामुळे तो सतत किरकिर करत असतो, रडत असतो. तर तुम्ही कितीही मोठा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या किंवा कितीही लहान बाळ असू द्या तर त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्या मुलांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, त्रास होणार नाही. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. आता हे जे दिवे आहेत तर ते घराबाहेर काढत असताना आईनं कोणाशीही बोलायचं नाही, अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. जे काही असेल तर ते सर्व आपल्या मनातल्या मनात बोलायचं आहे. आता हे झाल्यानंतर आईनं काय करायचं आहे, एक ओंजळभर खडे मीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक ओंजळभर पिवळे मोहरी टाकायचे आहेत, 2 लवंग टाकायचे आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, एक तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि या सर्व वस्तूंनी आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आईनं आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. मग तुमच्या घरात एक मुलगा असेल, 2 मुलं असतील, 3 असतील तर त्या प्रत्येकासाठी दृष्ट काढण्यासाठी वेगवेगळं साहित्य आईनं घ्यायचं आहे. हे करत असताना देखील, ही दृष्ट काढत असताना देखील आईनं अशाच प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे बोलायचं आहे की माझ्या मुलांवरची सर्व इडापिडा टळू दे. आता हे दिवे प्रज्वलित केलेले बाहेर घराबाहेर काढल्यानंतर आईनं अशा प्रकारे आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. आता ही दृष्ट तुम्ही शनिवारी काढू शकता, शुक्रवारी काढू शकता, एकादशीला काढू शकता किंवा प्रत्येक संकष्टी चतुर्थीला काढू शकता. विशिष्ट तिथीला जर तुम्ही आपल्या मुलांची जर दृष्ट काढत असाल, नजर काढत असाल आणि असे जे कणकेचे दिवे आहेत तर ते दिवे तुमच्या मुलांवरून ओवाळून तुमच्या मुलांवरची जी इडापिडा आहे तर ती दूर होण्यासाठी जर तुम्ही असे जर उपाय करत राहिला तर तुमच्या मुलांची प्रगती नक्की होणार आहे. तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये जर सतत अडथळे येत असतील, बाधा येत असेल किंवा जर घरामध्ये जर एखादा मूल सतत आजारी पडत असेल तर देखील याचा उपाय निश्चित होणार आहे. कारण हा उपाय आपण गणपती बाप्पांचा करत आहे आणि हा गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, आपल्यावरची आपल्या मुलांवरची सर्व विघ्न दूर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय करत असताना अगदी मनापासून श्रद्धेने करायचा आहे, गणपती बाप्पांवर विश्वास ठेवून करायचा आहे, माता लक्ष्मीवर विश्वास ठेवून करायचा आहे, तरच तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना जर तो मनोभावे केला, श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि त्यासाठीच तुम्हाला ही सेवा करत असताना अगदी मनापासून करायचं आहे, तरच तुमच्या मुलांवरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.